नमस्कार. आजचा दिवस उद्योग जगतासह शेअर बाजारासाठी वाईट बातमी घेऊन आला आहे. भारताचे वॉरन बफे म्हणून ओळखले जाणारे शेअर बाजारातील बिग बुल राकेश झुनझुनवाला यांचं निधन झालं. ते बऱ्याच दिवसांपासून आजारी होते. त्यांनी वयाच्या 62व्या वर्षी शेवटचा श्वास घेतला. त्यांच्या विमान वाहतूक कंपनीच्या विमानाने नुकतेच पहिले उड्डाण केले होते. त्यावेळी त्यांनी व्यवसायात धोके असले तरी तो कसे यशस्वी करता येते याचं एक उदाहरण दिलं होतं, असा मनोदय सुद्धा त्यांनी व्यक्त केला होता. मुंबई अहमदाबाद या मार्गावर त्यांच्या अकासा या एअरलाइन्सने पहिले टेक ऑफ केले होते. त्यानंतर त्यांच्या विस्ताराची योजना तयार करण्यात आली होती, पण त्यापूर्वी झुनझुनवाला हे स्वप्न उराशी बाळगून आपल्यातून निघून गेले. अनेक तरुण गुंतवणूकदारांचे ते आदर्श होते. त्यांच्या बिझनेस टिप्ससाठी आणि शेअर बाजारातील गुंतवणुकीचा मंत्र मिळवण्यासाठी गुंतवणूकदार सातत्यानं त्यांना फॉलो करायचे. सोशल मीडियाच्या उदयानंतर आणि यूट्यूबच्या जमान्यात अनेक नवगुंतवणूकदार त्यांना रोज फॉलो करायचे. त्यांनी नेमकी कुठे आणि किती गुंतवणूक केली त्यामागील त्यांचे प्रयोजन आणि कारणे शोधली जायची. त्यांनी केलेली गुंतवणूक किती पटीत वाढली याचा मागोवा घेतला जायचा. ते ज्या शेअर्सला हात लावत त्याचे सोने व्हायचे असा एक रिवाजच जणू झाला होता. तुमचा विश्वास बसणार नाही, पण झुनझुनवाला यांनी केवळ 5,000 रुपये घेऊन शेअर बाजारामध्ये ते उतरले होते आणि आज त्यांची एकूण संपत्ती 40,000 कोटी रुपये. त्यांच्या जीवन प्रवासावर आज आपण नजर टाकणार आहोत. राकेश झुनझुनवाला यांच्या आयुष्याला कलाटणी देणारे कोणते प्रसंग आहेत? राकेश झुनझुनवाला यांचा जन्म 5 जुलै 1960 रोजी मुंबईत झाला. झुनझुनवाला हे भारतातील सर्वात यशस्वी गुंतवणूकदार होते. केवळ 5,000 रुपये घेऊन शेअर बाजारात दाखल झालेल्या झुनझुनवाला यांची गणना देशातील आघाडीच्या श्रीमंतांच्या यादीत होते. त्याची यशोगाथा एखाद्या परिकथेहून कमी नाही. झुनझुनवाला यांचे वडील आयकर विभागात अधिकारी होते आणि त्यांनी शेअर बाजारात गुंतवणूक केली होती. त्यांच्या वडिलांमुळे राकेश झुनझुनवाला यांना शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्याची प्रेरणा मिळाली. वाणिज्य शाखेत पदवी घेतल्यानंतर राकेश झुनझुनवाला यांनी 1985 मध्ये Institute of Chartered Accountants of इंडियामधून चार्टर्ड अकाउंटंटचा अभ्यासक्रम पूर्ण केला. वडिलांना वाटले की राकेश झुनझुनवाला त्यांच्या व्यवसायामध्ये मदत करतील, पण झुनझुनवाला यांनी शेअर मार्केटचा रस्ता धरला. त्यासाठी त्यांनी वडिलांकडे पैसे मागितले, पण त्यांनी रक्कम देण्यास नकार दिला. वडिलांनी मंत्र दिला की आधी स्वतः पैसे कमव आणि नंतर शेअर बाजारात गुंतवणूक कर. वडिलांचा हा मंत्र त्यांनी आयुष्यभर पाळला. राकेश झुनझुनवाला यांनी 2003 साली टाटा समूहाच्या टायटन कंपनीत गुंतवणूक केली. या एका शेअरने त्यांचे नशीब पालटल्याचं बोललं जातं. त्यांनी 6 कोटी शेअर्स अवघ्या 3 रुपये प्रति शेअर्स प्रमाणे खरेदी केले आणि या शेअर्सनी त्यांना भारतीय शेअर बाजारात बिग बुल ठरवले. आजही या शेअर्समध्ये त्यांचा मोठा वाटा आहे आणि हा शेअर्स किमती मानण्यात येतो. आज त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये अनेक कंपन्यांचे शेअर्स समावेश आहेत.
त्यामध्ये sale Tata Motors, Tata communication, Lupin, TV18, DB realty, Indian hotels, India bulls, housing finance, federal bank, Karur Vysya bank, Escorts limited, Titan company यांचा समावेश आहे. राकेश झुनझुनवाला यांनी वयाच्या 62व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. राकेश झुनझुनवाला यांच्या जाण्यानं शेअर बाजाराची मोठी हानी झाली आहे. आपला आवाजतर्फे राकेश झुनझुनवाला यांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.